काळुने गावाला आयएएस अरपिता ठुबे यांची भेट. आदिवासी प्रकल्प अधिकारी तथा आयएएस अरपिता ठुबे यांनी आज काळुने गावाला भेट दिली आहे. ग्रामविकास कामांचा त्यांनी आढावा घेतला. ग्रामस्थांनी वारकरी पद्धतीनं त्यांचं स्वागत केलं. या भेटीत स्वदेश फाउंडेशन मार्फत राबवण्यात आलेली पाणीपुरवठा योजना, नैसर्गिक साधन संपत्ती व्यवस्थापनातील शेततळी आदी प्रकल्प पाहिले. तसेच शाळा स्वच्छता व शौचालयाचे उद्घाटन करून योजना ग्रामसमितीकडे सुपूर्द करण्यात आली. अरपिता ठुबे यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या विकास प्रवासाबाबत चर्चा केली. गावातील पशुसखी व स्वदेश मित्र आरोग्य स्व- स्वयंसेवकांची भेट घेऊन त्यांचं कार्य जाणून घेतलं. सहभागी ग्रामीण मूल्यांकन अंतर्गत दस्तऐवज, गाव नकाशा व महसूल नकाशा आदी कागदपत्रांचं अवलोकन करण्यात आलं. स्वच्छ, सुंदर, स्वस्त, साक्षर व समृद्ध या पाच सूत्रांवरही चर्चा झाली. ग्रामविकास समितीनं आपले अनुभव मांडले व नव्या शासकीय कामांबाबत प्रश्न विचारले. या संपूर्ण संवादातून शासकीय यंत्रणा व स्वदेश फाउंडेशन यांच्यातील विकास कामांचा समन्वय अधोरेखित झाला. या भेटीत स्वदेशचे वरिष्ठ व्यवस्थापक संकेत तांदळे, उपमहाव्यवस्थापक वैभव पवार, तालुका व्यवस्थापक कोमल माने, पाणी व स्वच्छता व्यवस्थापक राहुल ब्राह्मणे, गाव समन्वयक मोहसिन सय्यद, कृषी तज्ज्ञ निनाद दर्गे आदी मान्यवर उपस्थित होते. Twenty four live Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.